नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे Organic mahitiमध्ये. तर आपण ही पोस्ट पेमेंट बँकमध्ये खातं खोललं असेल तर त्याचं बँक बॅलन्स चेक करायचं असेल मोबाईलच्या साहाय्याने, तर आपल्याला फक्त एका क्लिकने ते बँक बॅलन्स चेक करता येतं. आपण फक्त एका नंबरवरती मिस कॉल देणे आवश्यक आहे. SMS त्यानंतर तुम्हाला एक त्या SMSमध्ये तुमचं बँक बॅलन्स आणि तुमच्या अकाउंटचे डिटेल्स असतील.
मग येईल.
तर हे पहा, इथं SMS आलेला आहे. तर अशा प्रकारे SMS येईल आणि तुमचे जे काही बँक बॅलन्स असेल ते दिसेल तिथे. तर तुम्हाला हे करण्यासाठी सर्वप्रथम तुमच्या कुठल्याही मोबाईलमध्ये तुमच्या होम स्क्रीनमध्ये यायचं आहे. त्यानंतर फोनवाल्या ऑप्शनवरती तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर हा नंबर टाकायचा आहे तुम्हाला. इथे पहा, 8424046556 हा नंबर टाकल्याच्या नंतर कॉल करायचा आहे मित्रांनो. रजिस्टर मोबाईल नंबरवरून कॉल करा तुमच्या पोस्ट पेमेंट बँकच्या. आणि कॉल केल्याच्या नंतर इथे तुम्हाला कॉल ऑटोमॅटिक कट होईल. कॉल कट झाल्याच्या नंतर इथे 5 मिनिटाने, 5 सेकंदानेच लगेच एक मेसेज येईल. तर मेसेजला दाबलात तर तिथे तुम्हाला सर्व प्रकारची डिटेल्स दिसून येतील. आणि अशा प्रकारे इथे तुमचं bank account number, bank balance इथे दिसून येईल. आणि जर आपण आपल्या Organic mahiti चॅनलवरती नवीन असाल मित्रांनो, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.